तिथं खून जवळपास 16-17 खून झालेले आहेत तरुण पोरांचे आणि ते सगळे 16-17 खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूज मध्ये.
मित्र हो, सोलापूर जिल्ह्यातल्या कुर्डू गावचं ते बेकायदा मुरुम उत्खनन प्रकरण कायदेशीर अंगापेक्षा राजकीय अंगानं जास्त वळण घेताना दिसतंय. अहो, एकतर अजित पवारांनी बेकायदेशीर कृत्य आणि ते बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या आपल्या कार्यकर्त्याची बाजू घेतली आणि खरंच राजदादा तिथं फसले. कायदेशीर काम करण्यासाठी गेलेल्या महिला आयपीएस अधिकारी अंजना कृष्णा यांना दमदाटी करीत त्यांचा अवमान केला, अरेतुरीची भाषा वापरली आणि हे सगळं सार्वजनिक घडलं आणि त्यानंतर ते अधिक सार्वजनिक सुद्धा झालं. हे मुरुम उत्खनन बेकायदेशीरच होतं असा अहवाल आता स्वतः जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनीच दिलेला आणि दुसरीकडे गावकरी आंदोलन करीत आहेत. बघा, या सगळ्या प्रकरणामध्ये शरद पवार यांच्या पक्षाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी या गावाला बीडची उपमा दिली, त्यामुळं गावातले लोक चिडले, नाराज झाले. आपल्या गावची बदनामी झाला असं इथल्या काही गावकऱ्यांना वाटलं. पण हे वाटण्यापुरतं थांबलं नाही मित्रांनो, त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी या खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे धक्कादायक आरोप केलेले आहेत. माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे सोलापूर जिल्ह्याचे वाल्मिक कराड आहेत. अकलूजमध्ये त्यांनी 16 ते 17 खून केले आहेत. त्यांनी सुपारी घेऊन माझ्या मित्राची सुद्धा हत्या केली आहे असा आरोप या गावचेच माजी उपसरपंच अण्णा ढाणे यांनी केला. गंभीर आहे हे सगळं प्रकरण. अहो, कुणाकुणाचे खून झाले केले त्यातली काही नावं सुद्धा त्यांनी सांगितलेली आहेत आणि तुम्हीच बघा हे अण्णा ढाणे काय म्हणतायत.
तिथं खून जवळपास 16-17 खून झालेले आहेत तरुण पोरांचे आणि ते सगळे 16-17 खून जे आहेत ना त्याची सिरियल अकलूज मध्ये धैर्यशील मोहिते पाटलांनी लावलेली आहे की दहाकटा तिथली आहे. खऱ्या अर्थानं तो वाल्मिक कराड आहे. या सोलापूर जिल्ह्याचाच म्हणलं तर वावगं.
धक्कादायक, अत्यंत धक्कादायक, गंभीर स्वरूपाचा आरोप आहे हो. तब्बल 16-17 खून आणि मग खून करणारे तुरुंगात असायला हवे होते, पण ते तर संसदेत पोहोचलेले आहेत. या सगळ्याची चौकशी तर व्हायलाच पाहिजे. धैर्यशील मोहिते पाटील हे तर विरोधी पक्षातले आहेत ना हो. सत्तेमध्ये तर देवेंद्र फडणवीस, अजित पवार आहेत. मग एवढ्या मोठ्या गंभीर प्रकरणाची चौकशी का नाही केली जात? आजवर का नाही झाली चौकशी? निदान आता झालेल्या या आरोपानंतर तरी फडणवीस आणि त्यांचं गृह खातं जागं होणार आहे का?
पण बघा, हे सगळे राजकीय आरोप सुद्धा असू शकतात. आता दुसरी बाजू अशी, खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी 16-17 खून केले आहेत असा आरोप करणाऱ्याचीही चौकशी आधी व्हायला हवी. माजी उपसरपंच ढाणे यांना जर खरंच इतकी बारीक सारीक माहिती होती या खुनाबद्दल, कोणाकोणाचे खून केलेले आहे, त्यांची नावही त्यांना माहीत आहेत, तर मग एवढी गंभीर माहिती त्यांनी आजवर पोलिसापासून लपवून का ठेवली, पोलिसापर्यंत ती का नाही पोहोचवली? बघा, अशी माहिती लपवून ठेवणं हा सुद्धा गंभीर गुन्हा नाही का हो? आता बघा, त्यांच्याच म्हणण्याप्रमाणे जर खरंच 16-17 खून झाले असतील मग तर त्याची चौकशी आता तरी तातडीने सुरू करायला हवी की नको? या चौकशीची सुरुवात या ढाणे यांच्यापासूनच व्हायला हवी. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तर म्हटलंय याला कायदेशीर मार्गाने उत्तर देऊ, आणि बरोबर आहे त्यांचं. पण अजून पोलीस का गप्प? सोशल मीडियावर एखाद्यानं काही आक्षेपार्ह पोस्ट केली तर पोलीस लगेच त्याच्या मागे धावत सुटलेले असतात. इथं तर 17 खून झाल्याची माहिती एका माजी उपसरपंचानं आणि ती थेट कॅमेऱ्यावर दिलेली आहे. मग आता पोलीस काय करणार? एवढ्या मोठ्या आरोपामुळं धैर्यशील मोहिते पाटील यांची सुद्धा बदनामी होऊ शकते. मग हे सगळं प्रकरण राजकीय वळणावर निघालेलं आहे की काय, केवळ राजकीय हेतून असे आरोप होऊ लागलेले आहेत की काय, हे सुद्धा तुमच्या आमच्या समोर येणं तितकंच गरजेचं आहे. विनाकारण कोणाचीही बदनामी होऊ नये आणि त्यातल्या त्यात लोकप्रतिनिधींना अशा आरोपांच्या जाळ्यामध्ये विनाकारण फसवलं जाऊ नये. पण यातलं तथ्य काय आहे याचा शोध पोलिसांनी घ्यायला हवा, त्याची माहिती गृहमंत्र्यांना महाराष्ट्राला सुद्धा द्यायला हवी. एवढं मोठं हे गंभीर प्रकरण आहे. मित्रांनो, हे वाळू उत्खनन, मुरुम उत्खननाचं एकूण प्रकरण मूळ कायद्याच्या भाषेपेक्षा किंवा कायदेशीर कारवाईपेक्षा सुद्धा राजकीय वळणावर या निमित्तानं गेला आहे असं तुम्हाला वाटतं का? जरूर सांगा. आणि आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.